Audio Jungle.
हे तर गाईज, कसे आहेत सगळे? बरे असतील ना? Dilkesh Dighe YouTube channel तुमचं स्वागत आहे. आज दिवस सहावा आणि आता आम्ही निघालोय परत चालत चालत जातावली. बघू शकता, आज निशाणीसोबतच चाललोय. आज निशाणी पुढे आहे. भेटू तुम्हाला पुढे जातावली. तर गाईज, आता जस्ट आम्ही चाय प्यायला बसलोय. चाय पिऊन सगळं झाला आहे, बाकी चाय पितात. आम्हाला बाबू शेठ भेटलाय, चाय पित एकटाच. आम्हाला तर विचार पण नाही चाय प्यायला. चाय पितो बोल आमको बी पिला. तर गाईज, आता निशाणीसोबत भेटू पुढे जाता. निशाणी निघली पुढे, पुढे गेला पुढे दाखवतो. तर गाईज, आम्हाला पालखी भेटलेली आहे. तर गाईज, आता मला रथ पण भेटलेली आहे, बघू शकता रथ आले.
हेलो, मैं यंग मास्टर बोल रहा हूँ।
प्रिय यात्रियों, यह सूचित किया जाता है कि प्राइम एयरलाइन की सेवाएं अस्थायी रूप से।
तर गाईज, आता जस्ट आम्हाला निशाणी भेटलेली आहे. आता आम्ही निशाणीजवळ पोहोचलेलो आहे. तर निशाणीजवळ पोहोचलो, दाखवतोय. बघा, आम्ही लय मागं होतो. आता जस्ट निशाणीजवळ पोहोचलो. निशाणीचा 5 मिनिटं ब्रेक आहे, थांबलोय. तर आता जस्ट आलोय, भेटतोय तुम्हाला निशाण दाखवतो. बाय. तर गाईज, आता आमची निशाणी निघलेली आहे, बघू शकता. निशाणी निघली आता. आम्ही चालले परत निशाणीसोबत, भेटू पुढे. तर गाईज, आता आमचा 15 मिनिटाचा ब्रेक आहे. आम्ही आता तिथे सगळे बसलोय. बघा सगळे त्यांचा मोबाईल चालू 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 आला लागे. इथं 2 जण आहेत. तर बसलोय, 15 मिनिटा ब्रेक आहे, भेटू थोड्या टायमात. तर गाईज, आता आमचा स्टॉप टाइम संपलाय आता. तर निशाण निघले परत, निशाण सोबत परत चाललोय चालत चालत. आज सिग्नल घाटा आमचा आता नाश्ता स्टॉप आहे, तिकडे गेला तुम्हाला भेटतोय.
तर गाईज ड्रोन उडवले, ड्रोन ड्रोन शूट चालू आहे, शूट पालखीचा शूट चालू आहे. तर गाईज आता मी सिन्नर घाटामध्ये आहे. आता आम्ही सिन्नर घाटामध्ये चालतो. आमचा नाश्ता स्टॉप आहे सिन्नर घाटामध्ये, तिथे होऊ शकता सिन्नर घाट पब्लिक. तिकडे जातो, तिकडे नाश्ता स्टॉप आहे आमचा. भेटू नाश्ता स्टॉप. तर गाईज आता जस्ट नाश्ता स्टॉप बसलेलो आहे, बघू शकता लाईन बघा. नाश्ता रथ बीत आले, पालखी आले, सगळे बसले तिथं. आणि आमचे पण भूक लागले बघा, सगळे खाली बसले. इकडे बाकीचे नाश्ता स्टॉप. आता नाश्ता विष्टा करून झाला भेटतोय. आम्ही इथे बसलो. एवढी लाईन लागला, आमचा नंबर येईल का बा काय माहिती आता बघू, भेटतोय निशान जातो बाय. तर गाईज आता जस्ट आमचा नाश्ता वाश्ता करून सगळं झालेला आहे. आता आमची निशाणी निघलेली आहे. आता आम्ही निशाणीसोबत चाललोय चालत चालत. निशाणी पुढे गेले थोडी, मी थोडं मागे राहिलोय, बसलो होतो टाइमपास करत. बघा निशाणी इथं जास्त पुढे पण नाही, लांब जवळच जरा. निशासोबत चाललोय पुढे पुढे, भेटू पुढे गेल्यावर. काही आता आम्ही शिर्डीच्या जवळपास जाम जवळ आलोय, 64 किलोमीटर बाकी आहे आता. आता लय जवळ आलो, म्हणजे लय जवळ, म्हणजे लय जवळ आलो. आता सगळ्यांना बरा वाटतोय, लवकरच पोहोचू साईच्या दरबारी. बघू शकता जवळ आलो निशाणी. तर गाईज भेटू आता स्टॉपच्या इकडे. तर गाईज स्टॉपवर पोचलो होतो, आंघोळ विंघोळ करून सगळी झालेली आहे. आता कपडे वपडे चेंज करतोय. ते चार्जिंगला तर फोन लावला तर काही शूट नाही केला. आंघोळ करत तर स्टॉप गाडीजवळ आलं तर संध्याकाळी भेटू. तर गाईज आमच्यावर एक स्कॅम झालेला आहे. सगळे पोरं झोपले होते, दमून आलं तर सगळे पोरं झोपले होते. अचानकमध्ये जोरात पाऊस यायला लागला, बघू शकता इथे सगळे पलापल झाले बघा, सगळे उठलेत. पाऊस तुम्हाला दिसत असेल. आम्ही स्वतः झोपलो होतो, सगळे सगळे झोपले होते. अचानक सगळा एवढा जोरात पाऊस यायला लागले. आता कम झाला बघा, किती जोरात यायला लागला बघा. मोसम पण असा पुरा पावसाचा. आमची गाडी पण इथं इथं माती जागेवर पाऊस जोरात, गाडीचा टायर टायर दबायला लागले बघा. पाऊस सिन्नरमध्ये जास्त पाऊस यायला लागलाय. भेटू पुढे गाईज. तर गाईज आम्ही झोपलो होतो, आता उठून चाललोय, पण पाऊस पडतोय. जाऊन पुढे थांबतोय. एवढा जर पाऊस पडत झोपतोय, झोप खराब झाले. अचानक मध्ये एवढा पाऊस यायला लागला, समजत नाही कसा काय. आता चाललोय जातोय इथं पुढे गणपती मंदिर, तिथं थांबतोय, बघतोय पुढे जागा बी काय का थांबायला. जोरात पाऊस यायला लागलाय, बघू शकता अक्का.
पुढे जाऊन भेटतोय. तर गाईज, आता आम्ही गणपती मंदिरमध्ये आलेलो आहे. गणपती मंदिर आलो मध्ये आलेलो आहे. थोडा पाऊस यायला लागला तर चपली बिपली सगळे काढतोय. नात मी जातोय बघ राहुल.
ओम साईराम, ओम साईराम.
बघा गणपती मंदिर मोरया. गणपती मंदिरमध्ये आलोय. सगळे भिजत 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 सगळे आलोय. इथं बाकीचे बसले सगळे. मागच्या वर्षी पण इथं चालतोय, या वर्षी पण इथंच. भेटू पुढे.
पुढे नाही.
तर गाईज, आता आम्ही गणपतीमध्ये येऊन बसलोय. सगळे ते उभे, त्यांना बसायला जागा नाही. हे लोक इकडे आम्ही सगळे बसलो आता. बसलो आता. बघू आता निशाणी कवा येते. संध्याकाळी 5 वाजता निघणार आहे. आता इथंच थांबतोय. पाऊस पण जोरात आला बघा, आवाज बघ. हे बघा, चड्डी मॅन बनला आता, चड्डी मॅन. भेटतो तुम्हाला नंतर गाईज. तर गाईज, आता आम्ही निघालोय. आमची निशाण तिथून जाणार आहे, आम्ही इथून चाललोय, बाजारातून चाललोय फिरत फिरत. आमचे सगळे पोरं झोपले होते, आता उठलेत सगळे. कोणी तोंड पण ठेवला नाही. आता पुढे जाऊन खरेदी काय होतील ते होतील, आता नाही होणार. निशाण येईल आता तिथून. निशाण हायवेहून चाललंय. आम्ही चाललोय इथून शॉर्टकट आहे. बाजारातून चाललोय फिरत फिरत. बाजार बघतोय सिन्नरचा कसा काय आहे. ठीक आहे, भेटू नंतर.
ओम साईराम.
तर गाईज, आता आम्ही सिन्नरमध्ये बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती किती भारी आहे इथं सर्कलवरती. बघा, सिन्नरचा बाजार आहे. सिन्नरच्या बाजारामध्ये मस्त मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला भेट. तर काय, आता आमची निशाणी आलेली आहे. आम्ही एवढा बसलो, आता आराम केला, तर निशाणी आले तर चाललोय निशाणसोबत चालत चालत. बघू शकता. तर गाईज, बघू शकता आम्हाला साईराम भेटलेले. बघा. ओम साईराम. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही दोन शब्द बोला काहीतरी, बोला ना काहीतरी, बोला.
तुम्ही जी बाबांची सेवा करता ती बाबांची सेवा तुम्हाला उपयोगी पडणार आहे आणि त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं संशय ठेवू नका.
हो, ठीक आहे, ठीक. ओम साईराम. भेटू पुढे. तर गाईज, आता आम्ही जस्ट आरतीच्या स्टॉप पोचलेलो आहे. आता मागे पालखी थांबले, आता आम्ही जाऊन पुढे बसतोय, आराम करतोय. आता अर्ध्या ठिकाणी थांबलोय. निशाणे आलो, तुम्हाला भेटतोय. बाय.
ओके.
तर गाईज, आता आमची निशाणी आलेली आहे. आरती झाला, स्टॉप संपला. आता निशाण, आता निशाणसोबत चाललोय. भेटू पुढे गाईज. निशाणसोबत चाललोय आता.